nagpur जिल्हा सत्र न्यायालयात हत्या प्रकरणातील एक आरोपी अचानक बेशुद्ध पडला आणि त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. शुक्रवारी दुपारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असताना हा प्रकार घडला. या घटनेनंतर संपूर्ण न्यायालय परिसरात खळबळ उडाली होती. आरोपीनं पोलीस कोठडीत असताना विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. मात्र या प्रकरणी आता सदर पोलीस अधिक तपास करत आहेत.
हत्येच्या गुन्ह्यात हजर राहण्यासाठी न्यायालय क्रमांक तीनमध्ये आणलेला कैदी हजर झाला. सुनावणीनंतर न्यायालयाबाहेर निघाल्यावर तो जमिनीवर कोसळला आणि वेदनेनं विव्हळत होता. शुक्रवारी दुपारी ही घटना घडली. शेख अमजद शेख शबीर असं या कैद्याचं नाव आहे. तो पाचपावलीच्या टेकानाका येथील रहिवासी असून त्याला यशोधरानगर पोलिसांनी गुरुवारी रात्री पार्वतीनगर येथून हत्येप्रकरणी अटक केली होती. सोळा मे रोजी रात्री शेख अमजद शेख शाबीर यानं त्याच्या अन्य दोन साथीदारांसह माजरी आवारात एका ओला कार चालकाची हत्या केली होती. या प्रकरणी त्याच्या अन्य दोन साथीदारांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे. तर शेख अमजद शेख शब्बीर हा फरार झाला होता. त्याला अटक करून शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. यानंतर तो जमिनीवर कोसळला आणि त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. त्यानं पोलीस कोठडीतच विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. मात्र मोठा पोलीस बंदोबस्त असताना आरोपीनं विष प्राशन केलंच कसं, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. या प्रकरणी सदर पोलीस अधिक तपास करत आहेत.